श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नवरात्री आहे, आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी आहे. असे काही स्तोत्र आहेत देवीचे जे आपल्याला पठण करायचे आहेत. ज्यांची स्तोत्र आपण नित्यनियमाने रोज पठण केले तर माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये सदैव राहीलच. त्याचबरोबर आपल्या घरातील जे दुःख दारिद्र्य आहे ते निघून जाईल. आपली जी लहान मुलं आहेत त्यांच्यावर माता लक्ष्मीची कृपादृष्टी होईल. घरातील जे वयोवृद्ध माणसं आहेत त्यांच्यावर माता लक्ष्मीचा कृपा वरद हस्त राहील. <clears throat> छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपल्याला अपयश येतं, त्या गोष्टीतले अडथळे दूर होतील. यश किंवा ज्या संधी आहेत, नवीन नवीन ज्या संधी आहेत, तो मार्ग आपल्यासाठी उपलब्ध होईल. आपण रोज आपल्या कुलदेवतेचं न चुकता स्मरण केलं पाहिजे. आपली कुलदेवता कोणतीही असून दे, तिचं स्मरण आपल्याला नित्यनियमाने केलं पाहिजे. स्वामींची पूजा, सेवा, अर्चना, आराधना आपण करतोच, रोज स्वामींच्या मठातही जातो. त्याचबरोबर माता लक्ष्मीचे काही स्तोत्र आपल्याला पठण करायचे आहेत. तर तुम्ही म्हणाल की आम्हाला सगळे स्तोत्र बोलता येत नाही किंवा हे कुठे भेटतील, याची पुस्तकं असतात. जर तुमच्या इकडे कोणतं पूजेचं सामग्री भेटण्याचं दुकान असेल तर त्या दुकानामध्ये 100% ती पुस्तकं भेटतात. आणि जर नसेल तर सर्वात सोपा उपाय काय आहे, तुम्हाला म्हणताना काही प्रॉब्लेम होत असेल तर ही सर्व स्तोत्र आहेत ना यूट्यूबवर सहज उपलब्ध आहेत. म्हणजे मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही ते ऐकूही शकता. ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट सातत्याने ऐकतो त्यावेळेस त्या गोष्टी पाठ होतात, तर कालांतराने तुम्हाला त्या नक्की पाठ होतील. ह्या खूप सोपे आणि साधे स्तोत्र आहेत, जे स्तोत्र आपल्या घरामध्ये नेहमीचे लागले पाहिजेत, म्हटले गेले पाहिजेत. तुम्हाला जेव्हा जमेल, म्हणजे तुम्ही जर गृहिणी आहात तर ऑफिस वर्किंग आहात, सकाळी जमत असेल तर सकाळी म्हणा, संध्याकाळी इव्हिनिंगला जमत असेल तर इव्हिनिंगला म्हणा, किंवा रात्री तुमची सगळी कामं झालेली आहेत आणि तुम्ही झोपायला जाता तेव्हाही म्हणू शकता. कारण ह्या स्तोत्रांचा प्रभाव खूप म्हणजे ना प्रभावशाली आहेत, खूप बेनिफिट देणार आहेत. त्याचबरोबर काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही हे स्तोत्र म्हणाल, आता जसं मी सांगितलं की तुम्ही रात्री म्हणू शकता, तर तेव्हा नाही करायचं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा दिवा लावता त्यावेळेस कापूर मात्र नक्की जाळा आणि दिव्यामध्ये जर तूप असेल तर वेल अँड गुड. तर तुम्हाला ती स्तोत्र जी आहेत ती स्तोत्र मी आता सांगणार आहे. 5 स्तोत्र आहेत महालक्ष्मीची. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं स्तोत्र आहे श्री सुक्त स्तोत्र, दुसरं श्री महालक्ष्मी अष्टकम, तिसरं श्री महालक्ष्मी स्तोत्र म्हणून आहे, स्तुती स्तोत्र आहे, श्री कवकधारा स्तोत्र आणि सगळ्यात पाचवं शेवटचं श्री विष्णू सहस्रनाम. श्री विष्णू सहस्रनाम तुम्हाला सहज जमत असेल.
तर ते म्हणा. ही 5 स्तोत्र तुम्हाला म्हणायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरातील जी तुळशी आहे तिला रोज पाणी घालायचं आहे आणि त्या तुळशीला पाणी घालताना विष्णू सहस्रनाम म्हणा, कारण की विष्णू देवाला तुळशी माता प्रिय आहे आणि तुळशी मातेला विष्णू हे प्रिय आहेत. जेव्हा तुम्ही तुळशी मातेला पाणी घालाल तेव्हा विष्णू सहस्रनाम म्हणायला विसरू नका. खूप छोटीशी गोष्ट आहे, खूप छोटीशी स्तोत्र आहेत, पण यांचा बेनिफिट मात्र 100% होतो. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. बोला अंबे मात की जय, तुळजाभवानी आईचा उदो उदो आणि श्री स्वामी समर्थ.